आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात. ह्या गरजा पूर्ण करण्याकरिता आपल्याला पैशाची आवश्यकता भासते आणि पैसा सगळ्यांनाच पाहिजे असतो. या जगातला कोणताही माणूस घ्या, पैसा सगळ्यांनाच पाहिजे असतो. या पैशासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात. मी सांगू तुम्हाला, अंबानी असू द्या पैसा पाहिजे, गरीब असू द्या पैसा पाहिजे, भिकारी असू द्या पैसा पाहिजे. याच्या पुढे जाऊन बोलू का, देव जरी असला तरी पैसा पाहिजे. म्हणजे काय, या जगातला कोणताही माणूस घ्या, देव घ्या, दानव घ्या, माणूस घ्या, कोणी घ्या, सगळ्यांना पैसा पाहिजे असतो. पैशासाठी सगळं चालू आहे. परंतु मंडळी, पैसा सगळ्यांना मिळत नाही. रात्रंदिवस लोक कष्ट करायला लागलेत, कष्टाला यश मिळत नाही, पैसा मिळत नाही. घरामध्ये कर्जबाजारी पण राहतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, अनेक आर्थिक अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही, तुमच्या घरामध्ये पैशाची कुठलीही अडचण येणार नाही. जे श्रीमंत लोक आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, ते लोक हा उपाय करतात. त्यांच्याकडे हा उपाय आहे म्हणून ते श्रीमंत आहेत. खरं पाहायला गेलं तर ते कष्ट करतात आणि हे उपाय सुद्धा करतात, त्याच्यामुळे ते श्रीमंत आहेत. मग तो उपाय कोणता हेच मी तुम्हाला सांगणार आहे. विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमची समस्या शंभर टक्के सोडवणार. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना मी एक गोष्ट नक्की सांगेल, जी लोक श्रीमंत असतात त्यांच्या चांगल्या सवयी असतात. श्रीमंत लोक काही वस्तू त्यांच्या घरामध्ये ठेवतात, त्याच्यामुळे ते श्रीमंत होतात, त्याच्यामुळे पैसा त्यांच्याकडे जातो. तर मंडळी, श्रीमंत लोक त्यांच्या घरामध्ये ज्या वस्तू ठेवतात त्याच वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायच्यात. तुमच्या घरामध्ये मी चार वस्तू सांगणार आहे, त्या चार वस्तू तुम्ही तुमच्या घरात ठेवा. त्या वस्तू तुमच्या घरात ठेवल्या की पैसा तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये जी आर्थिक चणचण आहे, पैशाची अडचण आहे, ही कायमची दूर होऊन जाईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, सुखासमाधानाने तुमचं घर राहील. तर त्या श्रीमंत लोक ज्या पाच वस्तू, चार पाच वस्तू ज्या असतील त्या घरामध्ये ज्या ठेवतात त्याच वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, त्या चार वस्तू कोणत्या. तर त्याच्यातली पहिली वस्तू आहे बघा, हत्तीची मूर्ती. आता ही हत्तीची मूर्ती तुम्ही बघा, जिथे जिथे व्यावसायिक दुकानं असतात किंवा एखादे व्यापारी असतात त्यांच्या घरामध्ये त्यांच्या काउंटरवर त्या ठिकाणी हत्तीची मूर्ती असते. गजमूर्ती म्हणतात त्याला. हत्ती हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि लक्ष्मी मातेला हत्ती हा अत्यंत प्रिय आहे. या हत्तीची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये ठेवली तर तुमच्या घरातलं जे दारिद्र्य आहे हे कायमचं संपून जाईल आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. आता हत्तीची मूर्ती कोणी पंचधातूची ठेवतं, कोणी मातीची ठेवतं, तुम्हाला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे तुम्ही हत्तीची मूर्ती तुमच्या घरामध्ये अवश्य ठेवा. तर मंडळी, दुसरी मूर्ती आहे बघा, कासवाची मूर्ती. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण जर एखाद्या दुकानावर गेला असतो किंवा एखाद्याच्या घरी गेला असतो, कासवाची मूर्ती आपल्याला त्या प्लेटमध्ये पाण्यामध्ये ठेवलेली आपण बऱ्याच वेळा पाहतो. या कासवाच्या मूर्तीने काय होईल, आपल्याकडे संपत्ती आकर्षित होईल. कारण कासव हे भगवान विष्णूचा अवतार आहे आणि भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे कासवाचं आणि लक्ष्मीचं कनेक्शन अत्यंत प्रेमाचं आहे आणि त्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल. पहिली मूर्ती सांगितली हत्तीची, दुसरी मूर्ती सांगितली कासवाची. आता तिसरी सगळ्यात महत्त्वाची मूर्ती मंडळी कामधेनूची. आता कामधेनू म्हणजे काय तर गाय आहे. मनातली इच्छा पूर्ण करणारी गाय म्हणजे कामधेनू. कामधेनू ही कामधेनूची मूर्ती सुद्धा तुमच्या घरामध्ये अवश्य ठेवा. लोक म्हणतात की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असतात, तर नक्कीच मंडळी या गायीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला लागू शकतो. कामधेनूची मूर्ती तुमच्या घरामध्ये अवश्य ठेवा. या कामधेनूच्या मूर्तीमुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा संपत्ती आकर्षित होईल, पैसा त्या ठिकाणी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, पैशाची अडचण त्या ठिकाणी भासणार नाही. आणि आता सगळ्यात शेवटची जी मूर्ती आहे ती आहे घुबडाची मूर्ती. मंडळी घुबडाची मूर्ती म्हणल्यावर तुम्हाला थोडंसं हसू आले असेल, परंतु नक्कीच घुबडाची मूर्ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. जी मोठी लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये घुबडाची मूर्ती आपल्याला आवर्जून पाहायला मिळते. कारण घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि घुबडावर माता लक्ष्मीची विशेष अशी कृपा आहे, म्हणून घुबडाची मूर्ती सुद्धा तुमच्या घरामध्ये अवश्य ठेवा. मंडळी या ज्या मूर्त्या सांगितल्यात ना, याच्यापैकी एक जरी मूर्ती तुमच्या घरात असेल ना तर नक्की तुमच्या घरामधली पैशाची अडचण दूर होईल, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. कोणत्या कोणत्या मूर्त्या? हत्तीची मूर्ती, गजमूर्ती, घुबडाची मूर्ती, कासवाची मूर्ती, कामधेनूची मूर्ती. ह्या मूर्त्यापैकी एक जरी मूर्ती तुमच्या घरात ठेवली तर तुमची आर्थिक चणचण दूर होईल. तर मंडळी हा उपाय श्रीमंत लोक करतात, तुम्ही सुद्धा हा उपाय आवर्जून करा आणि तुमच्या कष्टाला नक्कीच फळ मिळेल. फक्त हा उपाय करून पहा आणि केल्यावर तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगायला विसरू नका.